मित्रांनो, आपल्यापैकी बरेच जण म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असतील, तर त्यासाठी हा व्हिडिओ आहे. बघा, म्युच्युअल फंडमध्ये जेव्हा तुम्ही इन्व्हेस्टमेंट करणार आहेत तेव्हा तुम्ही या गोष्टी जर नाही पाळल्या तर तुम्ही याच्यातनं वेल्थ नाही बनवू शकत. तर याच गोष्टी आज मी आपल्या या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहे. बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आपण इक्विटी ओरिएंटेड किंवा शेअर मार्केट ओरिएंटेड म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करणार आहात किंवा करणार असाल तर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं आहे की 5 वर्ष कमीत कमी तुम्हाला टाईम ठेवणं गरजेचं आहे. कारण जर आपण 1, 2, 3 वर्ष, 2.5 वर्षे अशा पद्धतीचं जर टाईम घेऊन जर गुंतवणूक करत असू तर शक्यतो तुम्हाला या असेट क्लासमध्ये किंवा या टाईपच्या इन्व्हेस्टमेंट्समध्ये मे बी प्रत्येक वेळेस सक्सेस मिळणार नाही. कारण काय आहे की हा असेट क्लास असा आहे की याच्यामध्ये 2 वर्षांनी 3 वर्षांनी एक शेअर मार्केटची सायकल असती, त्या सायकलमध्ये मार्केट अप होतं, डाऊन होतं आणि त्यामध्ये तुम्हाला कन्सिस्टन्सी जी आहे, सातत्य जे आहे तुमच्या गुंतवणुकीवर तुम्ही चालू केलेल्या, तर ते सातत्य शेवटपर्यंत टिकून ठेवावं लागतं. बरेच गुंतवणूकदार काय करतात की सुरुवात करतात 1 वर्ष 2 वर्ष त्याच्यात कुठेतरी गुंतवणूक करतात, परंतु त्याच्यात लगेच किंवा 1-2 वर्षानंतर रिॲक्ट करायला प्रयत्न करतात किंवा माझी गुंतवणूक वाढलीच नाही किंवा माझी गुंतवणूक होती त्याच्यापेक्षा कमीच झाली, मग काय फायदा झाला एवढे 2 वर्ष 3 वर्ष आपण देऊन. तर हा असेट क्लास समजून घेणं गरजेचं आहे. 4 वर्ष, 5 वर्ष, 6 वर्ष, 8 वर्ष, 10 वर्ष तुम्ही ह्या इकॉनॉमीमध्ये पैसे टाकलेले आहेत. तुमची जशी इंडियन इकॉनॉमी तुमची वाढत जाईल तसे तुमचे पैसे ते हळूहळू वाढत जाणार आहेत. परंतु बरेचसे जण काय करतात की हा माइंडसेट त्यांना लक्षात येत नाही किंवा हे जे गुंतवणुकीचा जो प्रकार आहे हाच लक्षात येत नाही. त्यांना वाटतं की आपण म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक केली म्हणजे 1-2 वर्षात आपल्याला ते सातत्य रिटर्न दिसतात किंवा मागचे रिटर्न बघून ते गुंतवणूक करतात आणि पुढच्या 2, 3, 4 वर्षात तसेच प्रकारचे रिटर्न त्यांना मिळतील अशी अपेक्षा असती. परंतु मे बी ते टाईम तुमचा जो आहे 2-4 वर्षाचा, त्या टाईम स्पॅनमध्ये तो मार्केट मे बी जास्त वाढणार नाही किंवा वाढलेलं नसेल तर तुमचे रिटर्न दिसत नाहीत. मागच्या 2, 4, 3 वर्षामध्ये काय झालेलं आहे की 2024-25 या 2 वर्षात तर कमीत कमी मार्केटनं फार काही रिटर्न दिलेलं नाहीत आणि बरेचसे जे नवीन गुंतवणूकदार आहेत जे 2020-22 नंतर गुंतवणूक केलेले आहेत त्यांना थोडं आत्ता म्हणजे त्यांचं कुठंतरी धीर सुटतो या किंवा ते गुंतवणुकीला थोडंसं आपल्या तिथं ट्रॅक करतायत की आता वाढली का नाही, एवढे दिवस झाले माझी का गुंतवणूक वाढत नाही किंवा मला याच्यात रिटर्न भेटत नाहीत, त्यापेक्षा मी या याच्यात टाकले असते, याच्यामध्ये टाकले असते तर मला आता एवढे झाले असते, अशा पद्धतीचं तिथं एक लॉजिक लावतात आणि ते पैसे काढून घेण्याचा प्रयत्नसुद्धा करतात. तर महत्त्वाचं काय आहे तुम्हाला की जेव्हाही तुम्ही इक्विटी ओरिएंटेड किंवा म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करता तेव्हा तुम्हाला तुमच्या जे काय तुमचं इन्व्हेस्टमेंट हॉरिझन आहे त्याच्या काही पर्सेंटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचे. 100% तुमचे सगळे पैसे याच्यात टाकणं हे कुठेतरी रिस्क ठरू शकते आणि तीच गुंतवणूक तिथं बऱ्याच वेळेस आपल्याला म्हणजे अडचणीत येते. कारण आपण आपल्याकडे 100 रुपये असतील तर सगळे 100 रुपये याच्यात टाकतो आणि वाट बघत बसतो. तर असं न करता तुम्हाला गोल डिसाईड करून थोडंसं डायव्हर्सिफाय पोर्टफोलिओ, ज्यामध्ये तुमचे जे डेट पार्ट्स असेल किंवा तुमचं कमोडिटीज असतील, गोल्ड असेल, सिल्वर असेल, याच्यातसुद्धा तुमची इन्व्हेस्टमेंट गेलेली असायला पाहिजे, जेणेकरून ज्यावेळेस तुमच्या सायक्लिक मार्केट बिहेवियर करतं किंवा या ॲसेट क्लासला थोडं रिटर्न कमी आलं तर अदर ॲसेट क्लास त्याच्यात आउट परफॉर्म करतो, तर तिथं तुम्हाला तो कॉम्पन्सेट करता आला पाहिजे. तिथं थोडंसं तुम्हाला तुमचं जे रिटर्न आहे इकडं कमी आलेलं ते तिकडं जास्त यायला पाहिजे. किंवा त्या पद्धतीचं तुम्ही जर नियोजन केलं, त्या पद्धतीचं असेट अलोकेशन केलं, सगळ्या गोष्टी प्लॅनिंग करून ठेवल्या आणि 5, 7, 8 वर्षाचा, 10 वर्षाचा तुमचा प्लॅन ठेवला तर या असेट क्लासमध्ये तुम्हाला नक्कीच सक्सेस मिळू शकतं किंवा नक्कीच सक्सेस मिळेल. आणि हेच करण्यासाठी आपल्याला या असेट क्लासमध्ये गुंतवणूक ही लाँग टर्म ठेवणं गरजेचं आहे. असेट अलोकेशन करून ती गुंतवणूक करणं गरजेचं आहे आणि आपल्याला कमीत कमी 8 वर्षे, 10 वर्षे तुम्हाला या असेट क्लासमध्ये गुंतवून राहणं गरजेचं आहे. तर या व्हिडिओचा उद्देश हाच होता की आपल्याला थोडंसं या नवीन ट्रेंडिंग किंवा 1-2 वर्ष मार्केट जे वाढलेलं नाही याच्यातून थोडंसं एक आपल्याला एक कुशन मिळावं, आपल्याला एक थोडंसं आधार मिळावं की आपण गुंतवणूक आपली वाढत नाही पण आपण कसं याच्यातून थोडंसं आणखीन आपले जे माइंडसेट आहे पक्कं व्हावं आणि आपण या असेट क्लासमधून चांगले रिटर्न मिळवून याच्यातून चांगलं सक्सेस व्हावं, हाच होता. Thank you.